नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. जयसिंगपूरच्या मुस्लिम समाज बांधवांनी जपलाय बंधुभाव. पाहूया सविस्तर बातमीपत्र. जयसिंगपूर शहरामधील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळा व स्मारक उद्घाटन सोहळ्यामध्ये प्रचंड संख्येने आलेल्या शिवभक्तांना जयसिंगपूर शहरातील मुस्लिम बांधवांनी शिवतीर्थस्थळी पाणी व सरबत वाटपाचा अनोखा कार्यक्रम राबविला आहे व सामाजिक सलोखा यावेळी त्यांनी जपला आहे. जयसिंगपूर शहरामध्ये गेल्या पन्नास वर्षापासून ज्या महामानवांच्या पुतळ्याचं स्वप्न पाहिले गेले होते तो अश्वारूढ पुतळा व स्मारक जयसिंगपूर नगरपरिषद व महाराष्ट्र शासनाच्या संयुक्त सहकार्याने माजी मंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या कुशल नेतृत्वाखाली माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर व नगरपालिकेतील सर्व नगरसेवकांच्या अथक प्रयत्नातून साकार झालेल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या लोकार्पण सोहळ्यात प्रचंड संख्येने नागरिक, माता भगिनी, लहान मुले तसेच मुस्लिम बांधव एकत्र आले होते. अशावेळी जयसिंगपूर शहर मुस्लिम समाज, जयसिंगपूर जामे मस्जिद ट्रस्ट तसेच Khidmat foundation, F K foundation, Rajiv Gandhi Nagar, Al Fatah Sunnat Jamaat Sambhajipur, Chandtara Imdad committee Shahunagar, Chandtara Masjid तसेच कोविड वॉरियर्स मदिना व हिदायत मस्जिद ट्रस्ट राजीव गांधी नगर यांनी पुढाकाराने सरबत व पाणी बाटली वाटपाचा कार्यक्रम घेतला होता. या कार्यक्रमस्थळी आलेल्या नागरिकांना उष्णतेने हैराण झालेल्या तमाम शिवभक्तांना पिण्याचे पाणी व सरबत दिल्याने सर्वची तहान भागवली गेली. यावेळी नागरिकांनी या उपक्रमाबद्दल सर्वांचे कौतुक केले आहे. सदर उपक्रम पार पाडण्यासाठी माजी नगराध्यक्ष Aslam Faras, C A B C Faras, उपाध्यक्ष जामे मस्जिद ट्रस्ट हाजी मोहम्मद शफी पटेल गुरुजी, तरुण उद्योजक फारुख कडबी, मोहम्मद जुबेर शेख, असदभाई शेख, अबुबकर डांगे, दस्तगीर नंदगावे, हाजी मुबारक शेख, झाकीरभाई अत्तार, हिदायत नदाफ वकील, बादशाह जमादार यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर अतिक पटेल, रुस्तुमभाई मुजावर, शाहरुख सय्यद, राजू शेख, मोहम्मद शेख, अब्दुल बागवान, शाबाद सय्यद, रेहान शेख, बाबूभाई नदाफ, शहाजहान शेख तसेच शहानवाज मनेर, तलहा शेख आणि उमर डांगे, राजू मोमीन यांच्यासह इम्तियाज ओलमाने, अप्पासो घोरी तसेच मुस्लिम कार्यकर्त्यांनी सहभाग घेऊन सदरचा कार्यक्रम यशस्वी केला आहे. या उपक्रमाबद्दल शहरातील सर्व नागरिकांनी कौतुक केले आहे. ब्युरो रिपोर्ट, Shandar News, Jaysingpur.